नमस्कार मैत्रिणींनो, rakshabandhan हा भावा बहिणीचा सण म्हणून ओळखला जातो. बहीण भावाला राखी बांधते. राखी अर्थात हा नक्कीच साधासुधा धागा नाही. यामागे असणाऱ्या भावना अत्यंत वेगवेगळ्या आहेत. भावाने बहिणीला तिला दिलेले वचन हे खूप महत्त्वाचे असते. दरवर्षी साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये rakshabandhan येते. हिंदूच्या पंचांगानुसार श्रावण महिन्यामधील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. पूर्वापार ही परंपरा चालत आली आहे. बहीण आपल्या भावाच्या उजव्या हातावर राखी बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीच्या रक्षणाचे दायित्व स्वीकारतो. काळ कितीही बदलला असला तरीही आजच्या काळातील भावा बहिणीच्या या प्रेमाच्या रक्षाबंधनाचा सणाचे महत्त्व खूप छानच आहेत. खूप छान राख्या आल्या आहेत मार्केटमध्ये. कोणते घ्यावा कळत नाही. मी आता थोडीशी माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जेव्हा भगवान विष्णूंनी आदितीच्या गर्भातून वामन अवतार धारण केला होता, तेव्हा ते ब्राह्मण वेश परिधान करून असुरराज राजा बळीच्या दारावर भिक्षा मागण्यासाठी गेले. राजा बळी खूप धनवीर होते. तेव्हा त्यांनी वामन अवतार धारण केलेल्या विष्णूंना वचन दिले, तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला देईन. भगवान वामन यांनी बळीला 3 पावले जमीन मागितली. बळीराजा लगेच द्यायला तयार झाला. त्यानंतर लगेचच भगवान वामन यांनी विशालकाय रूप प्रगट केले आणि 2 पावलांमध्ये सगळं आकाश, पाताळ आणि धरती घेतले. आणि राजा बळीला विचारलं की राजन, आता सांगा मी तिसरे पाऊल कुठे टाकू? तेव्हा विष्णू भक्त राजा बळी म्हटला, भगवान तुम्ही तुमचे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. हे ऐकून भगवान विष्णू बळीवर प्रसन्न होतात आणि बळीराजाला रसातळाला चा राजा बनवतात आणि बळीराजाला अमर होण्याचे वरदान देतात. बळीराजा वरदान बरोबरच आपल्या भक्तीच्या बळावर भगवान विष्णूंना रात्रंदिवस आपल्यासमोर राहण्याचे वचन घेतात.
वामन अवतार संपल्यावर भगवान विष्णू परत वैकुंठात देवी लक्ष्मीकडे जाणार होते, पण राजा बळीला वचन दिल्यामुळे ते परत जाऊ शकत नव्हते. ही गोष्ट ऐकून माता लक्ष्मी खूप चिंतेत होती. यामध्येच नारदांनी माता लक्ष्मीला एक उपाय सांगितला. तेव्हा माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधून आपला भाऊ बनवले आणि भगवान विष्णूंना आपल्याबरोबर घेऊन गेली. मैत्रिणींनो, आपल्या जन्मानुसार आपल्या सर्वात जवळचे व्यक्ती कोण असेल तर ती आपली बहीण किंवा भाऊ असतो. पण आजच्या धकाधकीच्या जीवनात एकमेकांना भेटणे पण कठीण झाले आहे. प्रत्येक बहिणीला तर आपल्या भावाचा, आपल्या माहेरच्यांचाच खूप अभिमान असतो. तिला माहेरच्या प्रत्येक छोट्या मोठ्या समारंभात जावे असे वाटत असते. पण काही कारणांमुळे तिची इच्छा असूनही तिला जाता येत नाही आणि अशा वेळी जर कुठल्या कार्यक्रमाला जाणे शक्य झाले नाही तर दिवसभर माहेरचा विचार डोक्यात असतो. दोन घरांचा समतोल साधून कसं वागायचं ना हे एका स्त्रीला किंवा बहिणीला माहीत असते. तुम्हाला एकमेकांना भेटायला वेळ मिळेलच असे नाही, पण एकमेकांना फोन करून विचारपूस तरी करत जावे. पण बऱ्याच वेळा असे घडते की ती फोन करत नाही तर मी का करू, मीच का सारखं सारखं फोन करायचं, अशामुळे गैरसमज वाढत जातात. एकमेकांना समजून घेऊन जर संवाद साधला तर कधीच गैरसमज निर्माण होत नाही. तर मैत्रिणींनो, कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर rakshabandhan ह्या वर्षी 8 ऑगस्ट 2025 रोजी, सॉरी 9 ऑगस्ट शनिवारी रोजी साजरा केला जाईल. तर 8 ऑगस्ट रोजी रात्री 2:12पासून ते 9 ऑगस्ट सकाळी 1:24पर्यंत भद्रा आहे. त्यामुळे राखी 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5:47पासून बांधणे शुभ आहे. शुभ वेळ 12:44. तर या शुभ मुहूर्तावर आपण rakshabandhan साजरी करा. भाऊ बहिणीच्या अतूट प्रेम आणि विश्वासातले प्रतीक असलेले rakshabandhan हा पवित्र सण खूप छान पद्धतीने साजरा करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.